मकर संक्रांतीचा सण सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. मात्र एका मराठी अभिनेत्रीवर याच दिवशी दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिवा तसेच स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मराठी अभिनेत्री मानसी सुरेश हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मानसीच्या घरातील व्यक्तीचं मकर संक्रांतीच्या दिवशीच निधन झालं आहे. काका खरं तर आजोबा, पप्पांनंतर तुम्हीच होतात. मकर संक्रांतीच्या एवढ्या चांगल्या दिवशी आमचा गोड माणूस सोडून गेलाय. मला विश्वास बसत नाहीये. जेवढं सोबत राहता आलं, करता आलं केलं, पण अजून हवे होतात. बस आठवण काढत राहणार, तुमच्याबद्दल गप्पा मारत राहणार. आशीर्वाद असू द्या कायम, भेटू पुन्हा, असं म्हणत अभिनेत्री मानसी सुरेश हिने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. मानसी सुरेश ही मराठी टेलिव्हिजनवरील ओळखीचा चेहरा आहे. अनेक मालिकांमध्ये तिने काम केलं आहे. शिवा, स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकांमध्येही ती दिसली होती.